नमस्कार. अ, संघटीत काणकोणकार ह्या फावटी सेव्हन्टी सिक्स इंडिपेंडन्स डे सेलिब्रेशनाच्या निमित्तान दरवर्षी प्रमाणे ह्याय वर्साक भव्य मशाल मिरवणूक काडटा. ह्या उत्सवान सगळ्या काणकोणकारांनी वांटेकार जावचे म्हणून अ, तुमकां सगळ्यांक अपील करता. ह्या वेळार आमच्या प्रतिशा कडेन मागता, फुडली आमची जी रूट जो आसा तो सगळ्यांक कळोवचो.
नमस्कार. तशें आमचे पंकज बाबान सांगिल्लें आसा, आमचे सेव्हन्टी सिक्स इंडिपेंडन्स तशेंच अखंड भारत दिवस ह्या निमित्त्यान चवदा ऑगस्ट सांजे पांच वरांचेर आमची मशाल मिरवणूक सुरू जातली. ही मशाल मिरवणूक सुरू जातली चार रस्ता काणकोण हांगच्यान सुरवात जावन ती वतली आमचे वाया पालोलेम रोड, पाटणे, पणसुलें आनी चावडेर येवन ताची शिवाजी महाराज शिवाजी महाराज यांच्या स्मारका थंय आमची समाप्ती जातली. ह्या निमित्त्यान हांव मागता, संघटीत काणकोणकाराच्या निमित्त्यान सगळ्यां कडेन मागता काणकोणच्या की तांकां तांणी ह्या मशाल मिरवणुकेक येवन सहभाग लावचो.